नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, आता नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे आणि आज तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही चाललो आहे दांडियाला. तर आमच्यासोबत आहे ओम, अथर्व आणि रोहन. बाकीचे सर्वजण येत आहेत आणि दांडियासाठी लागणारे जे पासेस आहेत ते आपल्या ओम भावाने अरेंज केलेले आहेत आपल्यासाठी. तर कोणता आहे कोणता आहे म्हणजे दांडिया उत्सवाचं नाव काय तिकडचं?
मराठी दांडिया महोत्सव.
मरी मराठी दांडिया महोत्सव आहे आणि अवधूत गुप्ते खास करून येणार आहे तिथे आणि आपण तिकडे जायचं. आता आम्ही आहे लालबागमध्ये. हां, फक्त पाससाठी फोन करू नका. आता आम्ही आहोत लालबाग बी एस टी क्वार्टर्सच्या इथे. इथे आम्ही सर्वजण मिळून एकत्रच जाणार आहोत तिथे. आता बा अमन वगैरे सर्व मित्रमंडळी येत आहेत, तुम्हाला तर अमन वगैरे माहीत असतील. तर चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आणि आता बघायचं आपल्या दांडियामध्ये आपल्याला कसं काय काय पाहायला मिळतं आणि कसा माहोल असणार आहे तिथे. तर मित्रांनो, दरवेळीप्रमाणे ना आमच्या ग्रुपमध्ये एक असा मेंबर आहे ना अमन म्हणून, तो दरवेळी लेट करतो आणि यावेळी पण लेट झालेला आहे. आणि अक्षर जेवढा लेट झाला आहे तर आम्हाला नुसती कारणं देतो, आता येतोय आता येतोय, पण याचा आता काही येतच नाही अजून. बघू आता कधीपर्यंत येतं. आम्हाला बोलता की गणसंकुलच्या इथे उभा आहे. गणसंकुलकडनं इथे यायला हार्डली फक्त पाच मिनटं पण नाही लागत, जवळ दोन तीन मिनटात इथे पोचतो. अजून तो आला नाही. तर आल्यावरती जरा याची चांगलीच मजा घेणार आहे सर्वजण. काय म्हणतो ए, तू लेट का आलास?
काय पावसाच फ्रँकी खात होता.
लेट का झाला? येडा बनवतो आम्हाला. लेट बनव, लेट का आलास खरं सांग.
अरे लेट किती वाजता निघालो आम्ही?
किती वाजता निघाला?
आठ वाजता निघालो.
आठ वाजता. आम्ही किती वाजता आला?
झूठ बोले झूठ बोले.
अरे फ्रँकी खाल्लात की ना?
आयटमला गेला,
फ्रँकी खाल्लात ना?
ही काय आयटम माझी, हिला रोज पेलतो.
नाही खाल्ला भाई. मी जर मी जर फ्रँकी खाल्ली असती तर मी एकदम नाचलो असतो.
अमन खरं सांग, लेट का झाला?
अरे आठ वाजता निघालो, पप्पांकडे गाडी आणत होतो आणि पप्पा
तू आठ वाजता निघाला, तुला इकडे यायला
अरे बापरे.
खोटा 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 बोलतोय.
साडेनऊ वाजले. बटाटा नगरवरून यायला तुला एवढा वेळ लागतो?
बटाटा
बटाटा नगर बघतोयस वैभव.
सिमला नगर
हा
बटाटा नगर
दलव्यांचा लाडका या.
हे रोहन तुझ्या इथेच राहतो.
हा रोहन, काय हे
Nine one three two
तू मला सांग, तुला साडेनऊ का वाजले
बाई.
काय हा प्रकार?
इथे? दीड तास.
तर हे मित्रांनो आहेत, हे पत्ते नाहीत पण हे नवरात्र उत्सवाचे पास आहेत.
पास आहे.
हे बघा भाई, मराठी दांडिया महोत्सव आणि हे पासेस आहेत.
हा आपला अवधूत गुप्ते,
अवधूत गुप्ते आज येणार आहे इथे.
आज नाही, दररोज येणार आहे.
दररोज येणार आहे? अरे बापरे, मग मजाच मजा येणार.
पैसे मजबूत दिले.
पैसे मजबूत भेटलेले आहेत भावाला.
नुसता पिवळा रस्ता. अरे मी आम्ही पण पूर्ण पिवळा होतो आणि नंतर.
भाई भाई ए भाई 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 ए भला मोरी रामा भला तारी रामा भला मोरी रामा भला तारी रामा ए भला मोरी रामा भला तारी रामा भला मोरी रामा भला तारी रामा ए भाई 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 ए भाई भाई भला मोरी रामा भला तारी रामा भला मोरी रामा भला तारी रामा ए भला मोरी रामा भला तारी रामा भला मोरी रामा भला तारी रामा ए भाई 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 ए भाई भाई.
बोल बोल काय बोल अरे हा बोल.
अरे काय ठरवलेलं आपण?
तुला कुठे पार्टी पाहिजे? विलाला पार्टी पाहिजे. ए, विलाला पार्टी पाहिजे.
आम्हाला पार्टी पाहिजे.
ए, आम्हाला विलाला पार्टी पाहिजे पाहिजे.
देणार की नाही? देणार की नाही?
अमनचे हजार झाले, आम्हाला नेक्स्ट मंथ पार्टी पाहिजे.
विलाला विलाला ए नाही नाही ए, मी काय म्हणतो ऐक, मी काय म्हणतो ऐक. हे इकडे हे पहिले अमन पार्टी देणार, हजार फॉलोअर झाले. हा, आणि नंतर गोऱ्या पार्टी देणार.
अमनचे हजार हा. मी माझा कुठून संबंध आहे?
ह्याचे ह्याचे पण हजार झाले.
नाही नाही नाही,
तुझे पण हजार झाले.
माझे दोन हजार झाले, मी मी बोलतो.
गोऱ्या भीक मागण्या दे ना काय.
अरे तुझे हजार झाले.
भाई दीड झाले, दीड हजार.
हे बघ, बाकी नाही माहिती, पार्टी भेटणार तर तुम्ही सबस्क्राईब करा एकदम मस्त.
हा, सबस्क्राईब करा चॅनलला.
तुम्ही नोटिफिकेशन ऑन करून राहा, आमचा जसा जसा व्हिडिओ येतो तसं तुम्ही बघा.
हा,
असंच सपोर्ट ठेवाल तर आम्ही लवकरात लवकर चांगला कॉन्टेंट आणू. आता आम्ही कोलॅब करून कॉन्टेंट आणू.
कंटेंट ए इकडे तू बोला बोला इकडे.
हा बघा, हा एक हा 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 बस.
मला याची पार्टी पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
आवडलाच पाहिजे, काय विषय संपत नाही.
आवडलाच पाहिजे.
आपण कुठे आलोय? एकदम चांगल्या जागा भाई, गरबा.
मराठी दांडिया महोत्सवमध्ये आपण आलेलो आणि खूप चांगला प्रतिसाद भेटला यावर्षी आणि यांचं तिसरं वर्ष आहे आणि आपल्या भावाचं पण आणि आपल्या ए ए काय
हेच पाहिजे आम्हाला.
आणि हे
आपल्या भावाचे
आपल्या भावाचं पेज आहे, हे आपल्या भावाचं प्रमोशन भावा फुल.
हर व्लॉग मध्ये प्रमोशन करतोय भाऊ.
ए सर्व थोडा माझ्या माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, खाली
भाऊ आपल्याला विलाला नेणार आहे. अरे विलाला नेणार.
सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सहा हजार सबस्क्रायबर
लिंक दिला.
चॅनलचं नाव
आणि माझ्याला दीड हजार दीड हजार तरी पोचवा लिहून झाली या वर्षाच्या अगोदर.
होणार, पटकन जाऊन करा.
खूप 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 धन्यवाद भावाला. लवकर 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 सहा के कंप्लीट करा या वर्षाच्या आधी तरी.
Vaibhav Naik Vlogs.
माझे सहा हजार कंप्लीट केला तर अमन पार्टी देणार. कुठे गेला? पळाला.
अबे तू पार्टी देणार, हा पार्टी देणार, त्याचा ब्लॉग अलगसून येणार.
हा, पार्टीचा ब्लॉग आला गेला.
नाही नाही नाही, अमन विला देणार, विलाला पार्टी देणार.
तुला कुठे पाहिजे पार्टी?
विलाला विलाला अमन.
विलाला पाहिजे.
मला पार्टी द्या, काय पण द्या, फक्त द्या पार्टीच्या नावाने काहीतरी द्या.
पार्टी पाहिजे. तुझे हजार झाले, तू पार्टी कधी देणार?
तुला कार्टी देऊ? कार्टी
अरे हजार जरा बेस आहे रे, पाच हजार प्लस.
नाही ना, स्टार्ट पाचशे पासून आम्ही स्टार्ट करू.
तुला कार्टी देऊ? पार्टी नाही द्यायची.
हा, पाचशे पासून माझी कट झाली.
हजार झाले, डबल झाले तुझे, डबल झाले.
पाच हजारला तर विचारू नको, लुटला मला.
अब क्या बोलू, कुछ नहीं बोल सकता, मैं गरीब हूँ.
तू कुठे देणार आहेस पार्टी?
काय तू कुठं बार्बी नेशन?
बार्बेक्यू नेशन.
उत्सव उत्सव मी जातो. फक्त सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
सबस्क्राईब करा चॅनलला. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आपण आलो होतो मराठी दांडिया महोत्सवमध्ये आणि आपली पब्लिक पण सर्व होती आणि खूप जास्त मजा आली. आम्ही जरा यायला आम्हाला उशीर झाला, त्यामुळे जास्त काय आम्ही म्हणजे दाखवू नाही शकलो. थोडेफार जे क्लिप क्लिप्स घेतले ते तुम्हाला दाखवले.
नेक्स्ट टाइम
आणि आता जर तुम्ही मागे बघत असाल ना, ते बघा, पासेसची अरेंज चालू आहे, पासेसची अरेंज चालू आहे सर्व.
एक्सपोज
नेक्स्ट पा जेव्हा असेल ना पास भेटू तेव्हा आम्ही तुम्हाला पूर्ण कॉन्टेंट दाखवणार आहे. तर नक्की चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल ना तर भावांनो पटकन सबस्क्राईब करा.
फटफट एकदम फास्ट.
आणि आपल्या भावाचं पण चॅनल आहे, दीड हजार होत आलेत, लवकरात लवकर सबस्क्राईब करा चॅनलचं ना.
अरे यार, भावाचे सहा हजार, माझे दीड हजार. जर आमच्या जर झालं ना एक वर्षाच्या अगोदर, ह्या वर्षाच्या अगोदर जर झाले माझे दीड आणि याचे सहा हजार, तर मग
या वर्षात कशाला, या महिन्यात होतील ना लवकरात लवकर.
ह्या वर्षाच्या आधी झाले पाहिजे. जर ह्या वर्षाच्या आधी झाले ना तर भाई आम्ही एकदम तगडा कॉन्टेंट आणू, एकदम तगडा कॉन्टेंट लिहून देतो. कोलॅबरेशनमध्ये पोरांची कमी नाही आपल्याकडे, खरं एकदम तेलका कॉन्टेंट आणणार.
चांगले चांगले कॉन्टेंट आता येणार आहेत, तर नक्की चॅनलवरती राहा. आणि आता हे बघा, पासेसची अरेंजमेंट चालू आहे सर्व.
आणि हा बघा, हा आपला मित्र आहे ओम. ओम सर्व पासेस ते करतोय आता. तर आता आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs. आणि भावाचा जो चॅनलचा आयडिया तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवरती लावतो, सबस्क्राईब करा.
आठवणीने सबस्क्राईब करा.
आपले जे कोण सबस्क्राईब फॉलोअर्स मेंबर असतील ना, सर्वांनी जाऊन भावाला सबस्क्राईब करा.
आणि बघा, माझ्या चॅनलवरती पण ह्याचा व्हिडिओ येणार आहे. तुम्हाला हे- ह्यांचे पण क्लिप्स बघा, माझे पण क्लिप्स बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
हां,
नक्की तुम्ही वेट करा, आमचा कॉन्टेंट येणार आहे जरा वेळातच. तोपर्यंत भावाला सबस्क्राईब करा.
आणि नेक्स्ट ब्लॉग आपण लवकरात लवकर येणार आहे. आणि आता याच्यानंतर आम्ही चाललो देवी देवीच्या मूर्त्या, म्हणजे जिथे जिथे देवीची घटस्थापना झाली तिथे आम्ही जाणार आहोत आणि ब्लॉग करणार आहोत.
आत्ता डायरेक्ट जरा वेळाने.
तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता खूप भारी भारी कंटेंट्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत चॅनलवरती. तर आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik.